तर्क सुसंगत विचारसरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.
नमस्कार. विज्ञानम जनहिताय या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे मुंबईचा पाणीपुरवठा. मुंबई आणि उपनगरातल्या जवळपास 1 कोटी 40 लाख लोकांना गेल्या अनेक दशकांपासून मुंबई महानगरपालिका मोठ्या प्रमाणावर आणि मुबलक प्रमाणामध्ये पाणीपुरवठा करते आहे. हे पाणी मुंबईला कसं आणलं जातं, कुठल्या तलावातून येतं, त्याचं शुद्धीकरण कसं केलं जातं, या सर्व विषयांची आपण आज माहिती घेणार आहोत. आणि ही माहिती देण्यासाठी आज आपल्याकडे मुंबईच्या जलविभागाचे निवृत्त जल अभियंता श्रीकांत अरगडे आज आलेले आहेत. अरगडे सर, कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत. पाणी हा अतिशय कळीचा असा मुद्दा आहे आणि ब्रिटिशांच्या काळापासून ही मुंबईच्या पाणीपुरवठ्याची व्यवस्था निर्माण केली गेली. म्हणजे ब्रिटिशांनी अगदी घोड्यावर बसून तलाव शोधले असं काहीतरी तो सगळा इतिहास आहे.
हो.
तर त्या संदर्भात काय सांगता येईल तुम्हाला?
मुंबईचा पाण्याचा इतिहास बघितला तर जवळपास 1845पर्यंत मुंबईची लोकसंख्या काही हजारामध्येच होती आणि तेव्हा त्यावेळेला लोक जे आहे विहिरींवरती आणखीन पावसाळ्याच्या पाणी थोड्या टँक्समध्ये साठवून असं ते पाणी वापरायचं पद्धत वाड्यामध्ये होतं.
करायचं. मुंबईत वाड्या होत्या, त्यामुळे बहुतेक वाड्यांमध्ये विहिरी होत्या.
तर 1845 नंतर जे आहे ब्रिटिशांनी पाईप वॉटर सप्लाय मुंबईला व्हावा ह्याच्याकरता प्रयत्न सुरू केले. 1860मध्ये त्यांनी विहारची पहिली स्कीम जी आहे ती सुरुवात केली त्यावेळेला.
ओके.
1872मध्ये ही स्कीम पूर्ण झाली आणि त्यावेळेला मुंबईला विहार लेकमधनं 90 MLD पाणी पुरवठा सुरू झाला, पाईप वॉटर सप्लाय. पण त्याच्यानंतर मग रेग्युलरली लेक्स डेव्हलप करत गेले ते, जसे जसं लोकसंख्या वाढत गेली त्या प्रमाणामध्ये. 1872मध्ये विहार पूर्ण झाल्यावरती 1882मध्ये तुळशी स्कीम पूर्ण झाली. त्या सुमारास 1892मध्ये जवळपास पवई स्कीम पूर्ण झाली. पण पवईचं पाणी काही कारणांमुळे ते पिण्याकरता वापरण्यात आलं नाही, क्वालिटी इश्यूज होते त्याच्यामध्ये म्हणून. त्याच्यानंतर 1892 ते 1946पर्यंत जवळपास तानसा स्कीम होती, ती बऱ्याच स्टेजेसमध्ये आली. आणि ह्या तानसा स्कीममधनं मुंबईला जवळपास 455 दशलक्ष लिटर पाणी पुरवठा झाला होता त्यावेळेला. तर हे स्कीम ह्या ह्या होत्या, ह्या प्री इंडिपेंडन्स स्कीम होत्या, त्या इंग्रजांच्या वेळेला झालेल्या स्कीम्स होत्या, विहार, तुळशी आणि तानसा मेनली.
नंतर मोडक सागर वगैरे आलं.
नंतर मग पुढच्या स्कीम्स ज्या आहेत त्या मोडक सागर 1967 57मध्ये पूर्ण झाली. नंतर मग 1972मध्ये अपर वैतरणा पूर्ण झालं. नंतर मग भातसा स्कीम जी होती ती पण फेजेसमध्ये पूर्ण झाली. भातसा स्कीमचं पहिलं पाणी 1980मध्ये जवळपास मिळालं. आणखीन शेवटचं 3S जे आहे ते त्याचे गेट वगैरे इरेक्ट केल्यावर 2007 साली मिळालं. मग ते फेजेसमध्ये मिळालं.
म्हणजे आज एकूण किती साधारण सात एक तलाव असतील?
हां, तर ते 7 तलाव आहे आज. आणखीन जवळपास पूर्ण टोटल पाणी पुरवठा जो तानसापर्यंत 600 MLD होता तो आता आज वाढून 3850 MLD जवळपास पाणी पुरवठा मुंबईला होतो.
एकूण क्षमता काय आहे या तलावांची पाणी पुरवठा करण्याची?
त्याच्यामध्ये मोडक सागर किंवा वैतरणा जो आहे तो 455 MLD आहे. अपर वैतरणा 635 MLD आहे. भातसा जे आहे त्यातनं आपण टोटल 2020 MLD पाणी घेतो. म्हणजे भातसा जवळपास 50% कंट्रीब्युशन भातसाचं आहे पाणी पुरवठ्यामध्ये.
अच्छा.
आणखीन त्याच्यानंतर भातसानंतर आपण मिडल वैतरणा डेव्हलप केला, कारण अपर वैतरणा आणि वैतरणाच्या मध्ये जो कॅचमेंट आहे ते पाणी बऱ्याच वेळेला मोडक सागरवरनं ओव्हरफ्लो होऊन जायचं पावसाळ्यामध्ये. त्यामुळे त्यांनी म्हटलं की एक मध्ये एक बांधारा बांधून त्या कॅचमेंटचं पाणी गोळा करता येईल. त्याप्रमाणे ते मिडल वैतरणा 2014 साली पूर्ण झाला, त्याचं 455 MLD पाणी मिळतं.
अच्छा,
तर ह्याप्रमाणे टोटल जे आहे 3850 MLD पाणी आपल्याला एक्स ट्रीटमेंट म्हणजे ट्रीटमेंट प्लांटपासून मिळतं.
मिळतं. तर हे जे पाणी आहे यासाठी जे पाईप वापरले जातात सगळे GIचे आहेत का, का काही म्हणजे सेरेमिक्स वगैरे?
नाही, हे माइल्ड स्टीलचे पाईप्स असतात सगळे, MS म्हणतो, MS pipe म्हणतो आपण त्यांना. आणखीन ह्याच्यामध्ये कन्व्हेन्समध्ये टनल्सचा पण उपयोग झालेला आहे.
Okay.
Modak Sagar to Y branch म्हणून एक जागा आहे, तिथपर्यंत जे आहे जवळपास 3000 मिलीमीटरचं टनल जे आहे ते मोडक वैतरणा स्कीमच्या वेळेला बांधलं गेलं होतं, 7 किलोमीटरचं.
जलबोगदा तुम्ही म्हणता.
आणि दुसरं ते एक अजून एक टनल मोडक सागरपासूनच बायफर वियर चेंबरपर्यंत जे आहे 7 किलोमीटरचं लांबीचं, ते 3500 mmचं आहे. ते मिडल वैतरणाच्या वेळेला बांधलं गेलं आहे आत्ता. आणि नंतर मग एक अजून टनल आहे, ते गुंदवलीपासून भांडू कॉम्प्लेक्सपर्यंत 15 किलोमीटरचं आहे, ते 5500 मिलीमीटरचं आहे. तर हे जे टनल्स आहे हे सगळे जवळपास 100 मीटर जमिनीच्या खाली आहे. आणखीन
आता हे जेव्हा पाणी वाहून आणलं जातं, तो सगळा प्रदेश उंच सखल असेल, तर याचं शास्त्रीय काय पद्धत आहे, म्हणजे पाणी मुंबईपर्यंत पोहोचण्याची, ग्रॅव्हिटेशन वगैरे?
शास्त्रीय पद्धत अशी आहे याची की आपलं अपर वैतरणा, मिडल वैतरणा आणि वैतरणा हे पाणी सगळं आपण वैतरणामधनंच, Vaitarna is the point of source.
Store होतं तिथे.
तर तिथे, हां, तिथे म्हणजे अपर वैतरणाचं पाणीसुद्धा रिव्हर कोर्समधनं वैतरणा, मिडल वैतरणापर्यंत येतं. मिडल वैतरणाचं पाणी रिव्हर कोर्समधनं वैतरणाला येतं आणि वैतरणावरनं हे पाणी आपण by gravity Bhandup complex treatment प्लांटपर्यंत आणतो. तर हे वैतरणाचं लेवल जे आहे 163 मीटर त्याचं फुल सप्लाय लेवल आहे आणि 143 मीटर त्याचं लोएस्ट लेवल आहे. तर ह्या लेवलपासनं भांडू कॉम्प्लेक्स 89 मीटर म्हटलं तर हे सगळं पाणी जे आहे हे गुरुत्वाकर्षणाने पूर्ण पाणी भांडूपपर्यंत येतं.
येतं तिथे.
ह्याच्या उलट भातसाचं पाणी जे आहे ते सगळं आपल्याला पंप करावं लागतं, कारण भातसाचं पाणी जे आहे ते आपण भातसा डॅमपासून पिसेला वियर आहे, तो वियर जवळपास सी लेवलला आहे, म्हणजे 30 मीटरच्या लेवल, 30-34 मीटर लेवलला तो वियर आहे. त्या वियरला आपण पाणी स्टोअर करतो आणि ते पाणी आपण वर पंप करतो पुन्हा, म्हणजे पांजरापूरला आणतो. पांजरापूरला लेवल जवळपास 55 मीटर आहे, म्हणजे आपण एक 27 ते 30, 30-35 मीटर आपल्याला पंपिंग करावं लागतं ते ट्रीटमेंट प्लांटपर्यंत. पांजरापूरला वॉटर ट्रीट होऊन पुन्हा ते पंपिंग करून आपण ते MBRला पंप करतो, म्हणजे 55 मीटर ते 123 मीटरपर्यंत.
ओके. मग हे भांडूपला जेव्हा पाणी येतं तर तिथे ट्रीटमेंट होतं ना याचं शुद्धीकरण?
कारण भातसा सिस्टमचं पाणी पंपिंग वैतरणाचं, वैतरणा सिस्टम, वैतरणा तानसाचं पाणी भांडूपला येतं.
वैतरणाचं, हां. आणखीन कुठल्या ठिकाणी होतं शुद्धीकरण?
भातसाचं पाणी पांजरापूरला ट्रीट होतं. आग्रा आपल्या नाशिक हायवेला जे ट्रीटमेंट प्लांट आहे, येवई म्हणून जागा आहे येवई, तिथे.
आणि कसं शुद्ध केलं जातं, म्हणजे त्याचा pH वगैरे काय असतो?
शुद्ध करण्याकरता जे आहे त्याचं कन्व्हेन्शनल प्रोसेस आहे. त्याच्यामध्ये कॉग्युलेशन होतं. कॉग्युलेशन मध्ये आधी त्याला LM dose दिला जातो. LM डोसमध्ये पूर्वी ॲल्युमिनियम सल्फेट वापरायचे, पण आता पॉली ॲल्युमिनियम क्लोराईड वापरतो आपण. तर ते कॉग्युलेट करून पाणी सेटलिंग टँक्समध्ये जातं. सेटलिंग टँक्समध्ये गेल्यावरती ते पाण्याचं सस्पेंडेड सॉलिड्स असतात किंवा हे असतात, ते सगळे त्या सेटल होतात.
बसतात खाली.
ते नंतर पाणी मग ते ह्याच्यामध्ये जातं, आपल्या फिल्टर्समध्ये. फिल्टर्समध्ये पुन्हा आपण ते फिल्टर होऊन फिल्टर वॉटर जे आहे ते क्लोरीन कॉन्टॅक्ट टँक्समध्ये जातं. तिथे ते डिसइन्फेक्शन होतं, त्याला पुन्हा क्लोरीन डोस दिला जातो आणि त्याच्यानंतर मग ते पाणी पंपिंग स्टेशन म्हणजे पंप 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 करून ते मास्टर बॅलेन्सिंग रिझर्वायरमध्ये जातं आणि मास्टर बॅलेन्सिंग रिझर्वायरमध्ये मग ते पुन्हा पुढच्या सर्व्हिस रिझर्वायर्सला किंवा फील्डमध्ये डिस्ट्रीब्यूट केलं जातं.
अच्छा, तुम्ही म्हणता की शुद्ध पाणी आहे, असं असूनही मोठ्या प्रमाणावर घरामध्ये लोक UV किंवा ROचं वॉटर प्युरिफायर लावतात, तर मग असं का?
पाणी शुद्धीकरण हे म्हटलं, आणखीन त्याचं क्वालिटी कंट्रोल म्हटला तर आपण जेव्हा पाणी ह्याच्यातनं सोर्समधून पाणी जेव्हा ट्रीटमेंट प्लांटला येतं तेव्हा त्याचं जे रॉ वॉटर क्वालिटी पुन्हा तिथे टेस्ट केली जाते त्याची, त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक इम्प्युरिटीज किती आहे किंवा त्याच्यामध्ये बाकी त्याचे TDS किती आहे किंवा सस्पेंडेड सॉलिड्स काय आहे, त्याचं जार टेस्ट केलं जातं. त्याप्रमाणे जर कॉग्युलंटची डोस ठरवला जातो किंवा त्याचा क्लोरीनचा डोस ठरवला जातो, प्री क्लोरिनेशनचा डोस ठरवला जातो. हे सगळे म्हणजे रिगरस प्रोसेस असतो हा, त्याच्यामध्ये कुठल्याही कुठल्या प्रकारचं हे नसतं, लॅप्स नसतो याच्यामध्ये. आणखीन ट्रीटमेंट प्लांटमध्ये सुद्धा 24 तास तिथे लॅब्स आहे, तिथे पण पाण्याची क्वालिटी रॉ वॉटरची आणि ट्रीटेड वॉटरची आवरली बेसिसवरती आणि डेली बेसिसवरती, काही टेस्ट डेली बेसिसवर असतात, काही टेस्ट आवरली बेसिसवर असतात, ते टेस्ट केले जातात.
चेक केली जाते.
तर ट्रीटमेंट प्लांटमध्ये पाणी जे आहे ते अगदी तुमच्या ISO 10500च्या स्टँडर्ड्सप्रमाणे जे पाणी असतं. त्याच्यानंतर ट्रीटमेंट प्लांटपासून MBRपर्यंत किंवा MBRपासून सर्व्हिस रिझर्वायरपर्यंत ही सिस्टम पण 24 तास चार्ज असते. म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा जे आहे प्रेशराईज सिस्टम असते ही पूर्ण. तर ह्याच्यामध्ये सुद्धा कंटॅमिनेशनची काही पॉसिबिलिटी अगदी मिनिमम असते, म्हणजे काही पॉसिबिलिटीज नसते ह्याच्या.
नाही,
आता सरसकट जे ठिकाणी असं हे कंटॅमिनेशनचा इश्यू येत नाही खरं. हा कंटॅमिनेशनचा इश्यू मोस्टली स्लम भागामध्ये किंवा ह्याच्या जिथे ड्रेनेज व्यवस्थित नाही किंवा हे त्या ठिकाणी कंटॅमिनेशनचा राखली जाते त्या ठिकाणी येतो.
स्वच्छता राखली जात नाही तिथे.
आता हे जे लोक RO किंवा हे लावतात ते खरं गरजेचं तसं नाही, कारण ते पाणी जे इतर ठिकाण आता बिल्डिंग्समध्ये म्हटलं तर बिल्डिंगमधल्या टँक्समध्ये जर स्वच्छ नसतील टँक्स वगैरे तर एका वेळेला ते पाणी त्यांना ते पाण्याची कंप्लेंट येऊ शकते. तर त्या RO protect against
म्हणजे थोडक्यात सोसायटीमधल्या टँक्सची स्वच्छता पण गरजेचं आहे, त्याच्यामुळे पण पाणी अशुद्ध होऊ शकतं असा त्याचं प्रमाण.
हां, तर त्या RO protect against it म्हणजे आता तेवढं म्हणू शकतो. RO नाही वापरलं, रेग्युलर फिल्टर्स, ROची तर गरजच नाही मुंबईला खरं.
रेग्युलर नुसते कॅन्डल्स अशा लावल्या तरी.
हां, कॅन्डल फिल्टर्स सुद्धा सफिशियंट आहे तसं त्या म्हटलं तर.
ओके.
मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानं जनहिताय. मराठी विज्ञान परिषदेच्या प्रांगणात जे. बी. जोशी फाउंडेशनचे असंख्य प्रयोगशील उपक्रम, पद्मभूषण पुरस्काराचे मानकरी डॉक्टर जे. बी. जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन करणारे अनेक विद्यार्थी.
भारतातल्या सगळ्यात कठीण समस्येवर, गरिबीवर विज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उपाय शोधण्याचा प्रयत्न करत आहे JB Joshi research foundation. Marathi विज्ञान परिषदेच्या प्रांगणात कार्यरत असणारी एक महत्त्वाची शाखा JB Joshi research foundation.
Excuse me.
होय सर.
मला एक व्हेज सँडविच, एक ऑरेंज ज्यूस आणि थोडे काजू आणा.
आज फ्लाईटवर जेवण नाहीये सर.
का?
शेतकरी रजेवर आहेत सर.
असं होऊ शकतं का? नाही दादा, आम्हा शेतकऱ्यांना माहिती आहे सगळं आमच्या भरवशावर आहे, म्हणून आमचा भरोसा ज्यांच्या भरोशावर जग, त्यांचा भरोसा ग्रोमोर.
ग्रोमोर.
निवृत्तीनंतर शेती करणार.
कॅप्टन, वादळ त्याला क्लीन बोल्ड करून टाकेल
आणि पूर शेती वाहून घेऊन जाईल. प्रत्येक आपत्तीची वाट लावून टाकेल.
हे काय, पीक विमा?
फक्त विमा नाही, क्षेमा. 100 पेक्षा जास्त पिकांचा विमा.
प्रति एकर फक्त 499 रुपयांपासून.
जलद आणि सोपे सगळ्यात आवश्यक असेल जेव्हा
दावे. क्षेमा साथ देईल तेव्हा. फक्त विमा नाही, क्षेमा.
आता कॉल करा किंवा ॲप डाउनलोड करा. क्षेमा जनरल इन्शुरन्स.
ए पप्पू, भूक लागली.
काय?
अरे तू चल ना.
अरे ओ थांबा वहिनी. अरे मुलाकडचे आलेत.
रिकामा रिकामा.
अरे हात काय सोडतोयस?
खाणं कुठे?
जेवण नाहीये मॅडम.
काय वहिनी?
का?
कारण शेतकरी सुट्टीवर आहेत ना.
असं होऊ शकतं का? नाही ना अण्णा, कारण आम्हा शेतकऱ्यांना माहीत आहे सगळं आमच्या भरोशावर आहे, म्हणून आमच्या भरोशाचं आहे ग्रोमोर.
ज्यांच्या भरोशावर जग, त्यांचा भरोसा ग्रोमोर.
मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
एक दुसरी तक्रार पाण्याच्या गळतीची आणि नासाड्याची. मोठ्या प्रमाणात पाण्याची नासडी होते किंवा पाण्याची चोरी देखील होते, तर हे कसं काय थांबवता येईल?
पाण्याची चोरी जे आहे ते मोठा एक इश्यू होता अजूनपर्यंत, कारण आपल्या इलिजिबिलिटी क्रायटेरिया जो होता स्लम्स करता तो हे केलेला होता. कारण का पूर्वी, फार पूर्वी 1/1/85 किंवा 1/1/81 असे डेडलाईन्स आहे, काही डेट्स होत्या की बाबा ह्या पूर्वीचे जे ह्या नंतरचे जे लोकं आलेले त्यांना लोकांना ते पाण्याकरता एलिजिबल नाही स्लममध्ये. ती त्या डेट्स वाढत गेल्यानंतर 1/1/95 झाली, नंतर मग या 1/1/1 1/1/2000 झाली.
पण आता शेवटच्या गाईडलाईन्स ज्या कोर्टाने दिलेल्या आहेत, त्यांनी म्हटलं तुम्ही पाणी सगळ्यांना द्या म्हणून.
ते ह्युमॅनिटेरियन ग्राउंडवर देणं गरजेचं आहे.
हां, तुम्ही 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 रेट्स काही लावा त्यांना, तुम्हाला जे वाटतील, म्हणजे ते जे अप्रोप्रिएट असतील ते, पण पाणी तुम्ही सगळ्यांना द्या.
एक प्रेशरची नेहमी तक्रार असते, पाण्याचं प्रेशर. काही ठिकाणी खूप प्रेशरने पाणी येतं, त्याच्या पुढे 500-1000 मीटरवर प्रेशरने पाणी मिळत नाही, मग लोक तक्रार करतात. तर हा फरक कसा काय, इम्बॅलन्स कसा काय होतो?
आणि हा इम्बॅलन्स इम्बॅलन्स होतो हा बऱ्याच वेळेला, कारण हा ग्रॅव्हिटी सिस्टम असल्यामुळे आपलं प्रेशर सुरुवातीला जेव्हा असं टँकमधनं पाणी जे सोर्स सुरुवात होते पाण्याला, तिथे तिथे प्रेशर भरपूर असतं. पण जसं जसं आपण लांब जातो तसं तसं प्रेशर कमी होत जातं. आता त्याच्यामध्ये प्रेशर पडायचे आणखीन एक भरपूर कारणं आहे, कारण काही वेळेला आपल्या पॉलिसीज अशा असतात की कुठे तक्रार आली, पाणी कमी येतं आहे किंवा काही येतं आहे, तर आपण त्याचं मूळ कारण न शोधता आपण त्याला लगेच वाढीव कनेक्शन देतो, एक मोठं कनेक्शन देतो. ते मोठं कनेक्शन त्याला दिलं की आजूबाजूलाच्या लोकांना त्याचा इफेक्ट होतो त्याचा. मग तेही मोठे कनेक्शन घ्यायला येतात. ते मोठे कनेक्शन घ्यायला आले, त्यांना मोठे कनेक्शन दिलं की ती त्या रस्त्यावरची पाईपलाईन जी आहे ती कमी पडू लागते.
नाही, पण त्याचे काही नॉर्म्स आहे ना, प्रत्येकाला 2 किंवा 3 इंचाचं असं दिलं जात नाही ना?
प्रत्येकाला तो 2 ते 3 दिलं जात नाही, पण ते काय होतं की तुमच्या प्रेशरप्रमाणे प्रेशर पडले की ते तो तो इश्यू होतो. प्रेशर क्रायटेरिया असतो त्याचा, तुमची डिमांड काय आहे, तुमचं प्रेशर किती आहे, सप्लाय अवर्स किती आहे, त्याप्रमाणे ते आपण डिझाईन केलं जातं.
माणसं किती आहेत, सोसायटी कशी आहे?
पण ते हा जो आहे हा एक विशियस सायकल असतं आहे, म्हणजे की हे एकदा तुम्ही ही पॉलिसी अडॉप्ट केली की बुवा पाणी कमी असेल तर मोठं कनेक्शन द्यायला हरकत नाही. मोठं कनेक्शन दिलं की मग ते कनेक्शन मोठे मोठे होत जातात, प्रत्येकाला कनेक्शन मोठे दिले जातात. मग कनेक्शन मोठे दिले की ती रस्त्यावरची पाईपलाईन कमी पडते, रस्त्यावरची पाईपलाईन कमी पडली की ती मोठी पाईपलाईन टाका तिथे, त्या रस्त्यावर मोठी पाईपलाईन टाकली की बाजूच्या रस्त्यावरची पाईपलाईन कमी पडते. मग त्या तिथे अशा प्रकारे हे नेटवर्क वाढत जातं. नेटवर्क वाढलं की सप्लाय अवर्स कमी होत जातात. जे आधी 3 तास सप्लाय होते ते रिझर्वायर लेवल्स जे आहे ती मेंटेन होत नाही. मग ती मोठे नेटवर्क वाढलं की ते आधी तीन तास टिकायचं लेवल ते 2.5 तासामध्ये रिकामं होतं, मग 2 तासमध्ये होतं. अशा प्रकारे काय सप्लाय अवर्स कमी होत जातात. म्हणजे हा जो आहे हा एक विशियस सर्कल आहे, म्हणजे की ह्याच्यामध्ये नेटवर्क स्ट्रॉंग होत जातं जास्तीत जास्त आणखीन
आणि डिमांड जास्त वाढत जाते त्याची.
कमी कमी वेळेमध्ये डिमांड वाढत, आपण डिमांड कट करायचा प्रयत्न करतो, मग असं होतं ते. वेळ कमी होत जातो, सप्लायचा वेळ कमी होत जातो.
एक नेहमी आणखीन अशी तक्रार असते की ॲक्च्युअल पाण्याचा वापर म्हणजे मीटर रिडिंगच्या संदर्भात आणि येणारी बिलं याच्यामध्ये बऱ्याच वेळेला तफावत असते. तर या संदर्भामध्ये बरेच लोक नेहमी तक्रार करतात.
ते तफावत असते बऱ्याच वेळेला, कारण त्याच्यामध्ये काय आहे की आपले मीटर जो आहे तो आपल्या मेकॅनिकल मीटर असतात आपले.
बरं.
मेकॅनिकल मीटरमध्ये जे आहे ते फॅन्स किंवा टर्बाईन्स असतात, ते फिरतात त्या पाण्याच्या बरोबर.
फिरत असतात असं.
आणखीन त्या
पण आता स्मार्ट मीटरचं पण आलं आहे ना की ते लावणं.
नाही, स्मार्ट मीटरसुद्धा ते जे होते ते हे बसवले ते मेकॅनिकलच होते. स्मार्ट मीटर फक्त ते रिडिंग तुमचं ऑटो कॅप्चरिंग होतं त्याचं, म्हणजे काय RF radio फ्रिक्वेन्सीवरती कॅप्चरिंग मीटर, म्हणजे विदाऊट गोईंग फिजिकली न जाता तुम्ही कॅप्चर करू शकत होता रिडिंगवर ते.
ओके. फिजिकल करू, हां, फिजिकल व्हेरिफिकेशन करायची गरज नाही.
आता ते तर ते जोपर्यंत आणि इंटरमिटंट सप्लाय असल्यामुळे पाईपलाईनमध्ये हवा एअर असल्यामुळे सुरुवातीला जे एअर पास होते त्या एअर पास एअर आणि त्या एअरची व्हेलॉसिटी एवढी असते की ते मेकॅनिकल मीटर बऱ्याच वेळा डॅमेज होतात. तर त्या बऱ्याच वेळेला हे मीटर्स नॉन फंक्शनल असतात. फंक्शनल असले तर त्याचं जे आहे मीटर रिडिंग जे आहे ते इन्फ्लेटेड असतं, कारण एअर पॅसेजमुळे किंवा ह्याच्यामुळे ते मीटर, त्याच्यामुळे पण मीटर फिरतात ते. आणखीन त्यामुळे त्या बिलाच्या तक्रारी बऱ्याच असतात. तर त्याच्याकरता सजेशन असं होतं की त्याच्यामध्ये अल्ट्रासोनिक किंवा इलेक्ट्रोमॅग्नेटिक मीटर्स वापरायचे.
ओके.
इलेक्ट्रोमॅग्नेटिक अल्ट्रासोनिक मीटर्समध्ये जे आहे ते मुव्हिंग पार्ट काही नसतो याच्यामध्ये, हे सेन्सर्स असतात फक्त. तर ते असल्यामुळे जे आहे, पण ते मीटरचा फक्त एकच हे आहे, ड्रॉबॅक आहे की ते कॉस्टली आहे मीटर्स.
ओके.
तर ते मोठ्या सोसायटीजला किंवा ह्याला ते they can afford it, कारण काय त्याची लाईफ पण जास्ती आहे.
पाण्याचं वितरण आणि बिलांची वसुली या दृष्टीने मध्यंतरी अशी चर्चा चाललेली होती की पाणीपुरवठा हा खाजगी कंपन्यांकडे सुपूर्त करावा, जसं आपण वीज कंपन्यांच्या बाबतीत वगैरे केलं, तर तसं काही आहे का, किंवा तसं झालं तर कार्यक्षमतेत काही फरक पडेल असं तुम्हाला वाटतं का?
नाही, तसं मगाशी मी सांगितल्याप्रमाणे की फक्त हे खाजगी आपलं आउटसोर्सिंग जरी केलं तरी मीटर तर फंक्शनल पाहिजे. जोपर्यंत मीटर फंक्शनल नाही तोपर्यंत एजन्सी पण ती एजन्सी पण मग असेस्ड बिलं पाठवणार किंवा काही करणार, तर मग ते पुन्हा त्या पण तक्रारी येणारच मुळामध्ये.
बरोबर.
त्यामुळे याच्याकरता आधी सगळ्यात आधी फंक्शनल मीटर जे आहे, इंटरमिटंट सप्लायमध्ये functional meters, mechanical meter functional करणं हे जवळपास अशक्य आहे.
हां. आता शेवटचा एक मुद्दा की पाण्याचा पुनर्वापर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर या संदर्भामध्ये नगरपालिका STP plants काही ठिकाणी उभे करते आहे, तर याचा काही उपयोग होईल असं वाटतं तुम्हाला? म्हणजे सांडपाण्यावर प्रक्रिया करून पाणी वापर पुन्हा करणं.
सांडपाण्यावर प्रक्रिया करून वापरणं हा खरं गरजेचंच राहणार आहे पुढे पुढे मागे, कारण नवीन सोर्स डेव्हलप करणं दिवसेंदिवस फार कठीण होत जाणार आहे.
सांडपाण्याचं ट्रीटमेंट केल्यावरती ते पुन्हा डिस्ट्रीब्यूट करायचं प्लॅनिंग किंवा स्ट्रॅटेजी लागेल त्याच्याकरता. आणखीन लोकांच्या घरामध्ये म्हणजे इवन हाऊसहोल्ड म्हणजे बिल्डिंग्समध्ये सुद्धा काही प्लंबिंगमध्ये चेंजेस करावे लागतील त्यांना, कारण काय सध्या त्यांचे अंडरग्राऊंड टँक एकच असतात. त्यांना जर हे सांडपाण्याचं पाणी दिलं दुसऱ्या फ्लशिंग करता किंवा इतर वापराकरता, त्याच्याकरता त्यांना वेगळी टँक करावी लागेल, फिजिकली वेगळं प्लंबिंग सिस्टम करावं लागेल. तो खर्च कोणी करायचा, म्हणजे काय करायचा वगैरे. ते पाणी सध्या महापालिका जे करते आहे त्याच्यामध्ये असं ऐकून आहे की ते पाणी ते सगळं भांडुपला होऊन जाणार आहे आणि भांडुपला होऊन जाऊन ते पुन्हा रेग्युलर कन्व्हेन्शनल ट्रीटमेंटमध्ये ट्रीट करून पुन्हा ते पाणी डिस्ट्रीब्युशन सिस्टममध्ये आणणार. पण हे सगळे सांडपाण्याचे प्रकल्प जे आहे हे सगळे समुद्र तटावरती आहे, म्हणजे सी लेवलला आहे ऑल, कारण त्याचे आउटफॉल जे असतात ते सगळे सी लेवलला की सी लेवलच्या खाली असतात. ते सी लेवलला हे ट्रीटमेंट प्लांट आहे सगळे. या सी लेवलपासनं हे पाणी सगळं जे आहे जवळपास 60-70 मीटरवरती पंपिंग करावं लागेल हे पाणी, आणि ते पाणी पंपिंग करून आणखीन रिडिस्ट्रीब्यूट करायचं. तर हे ह्याच्याकरता सुद्धा म्हणजे अशक्य काहीच नाही आहे, पण म्हणजे
तांत्रिक आणि व्यावहारिक दृष्ट्या
त्याच्याकरता सखोल अभ्यास करूनच ते करावं लागेल जे आहे.
मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानं जनहिताय. मराठी विज्ञान परिषदेच्या विश्वस्तांमध्ये मान्यवरांचा सन्माननीय कार्यकाळ. मधुमेह उपचारांचे पितामह मानले जाणारे डॉक्टर श्रीधर शांताराम आजगावकर, कार्यकाळ 1973 ते 1994. पाण्यासाठी अल्टरनेट नोबेल पुरस्काराचे मानकरी डॉक्टर माधवराव चितळे, कार्यकाळ 1998 ते 2008. उद्योजक सुभाष दांडेकर, कार्यकाळ 1991 ते 2004. ही ज्येष्ठ मंडळी मराठी विज्ञान परिषदेच्या विश्वस्त समितीवर निरंतर कार्यरत.
आई, भूक लागलीये.
काय खाणार?
Daddy noodle.
अरे ऑर्डर घ्या भाऊ. ओय छोटू चिंटू जो कोणी असेल रोटी बिटी लावा. उत्तरी ऑर्डर घ्या.
अन्नधान्य नाहीये, जेवण नाही मिळणार.
का?
कारण शेतकरी सुट्टीवर आहेत.
असं होऊ शकतं का? नाही ना अण्णा, कारण आम्हा शेतकऱ्यांना माहित आहे सगळं आमच्या भरवशावर आहे, म्हणून आमच्या भरवशाचं आहे ग्रोमोर.
ज्यांच्या भरोशावर जग, त्यांचा भरोसा ग्रोमोर.
निवृत्तीनंतर शेती करणार.
कॅप्टन, वादळ त्याला क्लीन बोल्ड करून टाकेल आणि पूर शेती वाहून घेऊन जाईल.
प्रत्येक आपत्तीची वाट लावून टाकेल.
हे काय, पीक विमा?
फक्त विमा नाही, क्षेमा 100 पेक्षा जास्त पिकांचा विमा.
प्रति एकर फक्त 499 रुपयांपासून.
जलद आणि सोपे सगळ्यात आवश्यक असेल जेव्हा
दावे. क्षेमा साथ देईल तेव्हा. फक्त विमा नाही, क्षेमा.
आता कॉल करा किंवा ॲप डाउनलोड करा. Kshema general insurance.
Welcome you on board. स्वागत आहे तुमचं स्काय फ्लाय मध्ये. सर, मी बिझनेस क्लाससाठी ट्राय.
एक तर भूक लागली आहे आणि हे सगळं. Excuse me.
होय सर.
मला एक व्हेज सँडविच, एक ऑरेंज ज्यूस आणि थोडे काजू आणा.
सॉरी सर, आज फ्लाईटवर जेवण नाहीये सर.
आम्हाला आशा आहे की तुमचा प्रवास सुखद होईल.
शेतकरी रजेवर आहेत सर.
असं होऊ शकतं का? नाही दादा, आम्हा शेतकऱ्यांना माहिती आहे सगळं आमच्या भरवशावर आहे, म्हणून आमचा भरोसा
ग्रोमोर. ज्यांच्या भरोशावर जग, त्यांचा भरोसा ग्रोमोर.
सगळ्यात स्वस्त असलेलं आणलंय बघ. वा वा वा, दरवेळी पशु आहारावर मोठ्या प्रमाणात बचत करतात.
पण हे उत्पादन कमी होतंय, त्याचं काय?
म्हणूनच बायकोचा एका सल्ला मनापासून खाऊ घाला, फक्त कपिला, देशाचा नंबर 1 पशु आहार.
मुलाकडचे आलेत.
रिकामा कुठे?
जेवण नाहीये मॅडम.
काय?
का?
कारण शेतकरी सुट्टीवर आहेत ना.
असं होऊ शकतं का? नाही ना अण्णा, कारण आम्हा शेतकऱ्यांना माहित आहे सगळं आमच्या भरोशावर आहे, म्हणून आमच्या भरोशाचा आहे ग्रोमोर.
ज्यांच्या भरोशावर जग, त्यांचा भरोसा ग्रोमोर.
मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
आता पाण्याचे साठे जरी नैसर्गिक असले आणि मुबलक प्रमाणात सध्या पाणी मिळत असलं तरी पाणी हे जपून वापरलं पाहिजे. त्या दृष्टीने आपण आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना जपून पाणी वापरायला पाहिजे म्हणजे याचा एक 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 तर मुळात प्रश्न हा येतो की मी अफोर्ड करू शकतो म्हणून मी पाणी जास्ती वापरणार, हे हा जो विचार आहे सोडून दिला पाहिजे. कारण पाण्यावरती सगळ्यांचाच हक्क आहे. त्यामुळे जे आहे पाणी जे आपले नॉर्म्स आहे त्याप्रमाणे पाणी मिळतं तेवढंच पाणी. आता सर्वेमध्ये असं आढळलेलं आहे की जवळपास 300 ते 400 LPCD पाणी वापरणारेसुद्धा लोकं आहे ते. तर आपले नॉर्म्स जे आहे 135 LPCDचे आहे, आपण टेलिस्कोपिक रेट्स लावलेले आहे. 150पर्यंत सिंगल रेट, 150 ते 200 डबल रेट, 250 200 250 3 टाइम्स रेट्स. पण 3 टाइम्स रेट जरी केला आज मी, तरी आज माझं बेसिक रेट 5.5 रुपये आहे, तर 3 टाइम्स केला तरी माझं 15 रुपये होतो. माझं प्रोडक्शन कॉस्ट माझी 24 रुपये आहे आजच्या तारखेला. तर 24 रुपये प्रोडक्शन कॉस्टला आम्ही 15 रुपयांनी पाणी लोकजण ट्रिपल, म्हणजे मी 300 LPCD वापरतो, 400 LPCD वापरतो आणि मी अफोर्ड करू शकतो म्हणून मी किती पाणी वापरेन.
हे तर सोडलंच पाहिजे.
तर मंडळी, आता सरांनी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे पाण्याचे नैसर्गिक साठे जरी भरपूर असले किंवा नियमितपणे पाऊस जरी पडत असला तरी पाण्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. पाणी जपून वापरलं पाहिजे, कारण पाणी हे काही तयार करता येत नाही. त्यामुळं महानगरपालिकेने हे शिवधनुष्य उचलून गेल्या अनेक दशकांपासनं हे महत्त्वाचं कार्य आपल्या साठी हे करीत आहेत आणि खरं कौतुकास्पद असं आहे आणि त्याबद्दल आपण निश्चित त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. भारत हा एकमेव असा देश आहे की जिथं मोठ्या प्रमाणावर मुबलकरित्या आणि स्वस्त दरात पाणी मिळतं. सर, तुम्ही आजच्या कार्यक्रमात खूप छान आणि उद्बोधक अशी माहिती आमच्या प्रेक्षकांना दिलीत, याबद्दल मी विज्ञानम जनहिताय या कार्यक्रमाच्या वतीनं आपले आभार मानतो. पुन्हा भेटू या विज्ञानम जनहिताय या कार्यक्रमामध्ये एका वेगळ्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
तर्क सुसंगत विचारसरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.
मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.